कसं वाटायचा?
बेस्ट आहे.
बेस्ट आहे. पावसाचं वातावरण जाम जोरात आलंय, जाम जोरात आहे. आम्ही लोकांनी जुगाड लावलाय. आम्ही दोघांनी गाडी डबल स्टँडवरती लावली आणि डबल स्टँडवरती लावून आम्ही अमृततुल्यच्या समोर वडापाव आणि चहा पितोय, कारण आज मॅडमला चहा वडापाव खायचा मूड झाला होता. बरोबर ना? वडापाव खायचा मूड झाला होता.
बाई.
ठीकठाक आहे.
ठीकठाक.
Okay okay.
आणि हा वाला,
कोणता आला?
हा पण ना असं ट्रेडिशनल किंवा याच्यावर छान दिसतो असं
ठीक आहे.
हे छान आहे, दोन दोन आहेत.
मॅडमनी शुगर पॉपसाठी एवढा फिरवलंय.
30
हे पाहिजे होतं हे.
हो, look at this. Hey.
बघतोय आम्ही अजून काय कोणतं हे वाला.
पण मला कलर कलर बघते मी. हा वाला.
हा लागला तुझ्या हाताला, हा नको.
अरे हा वाला लागला होता मला. कलर सांग कुठले घ्यायचे फक्त.
हा घे.
हे बघ, pink was mandate I think in all.
सगळे सेमच वाटतात मला.
नाही बघ. हा वेगळा आहे, हा एक आहे, हा एक आहे, हा एक आहे आणि हा एक आहे आणि हा एक आहे. मग कुठला?
आयुष्यातला खूप कन्फ्यूज क्वेश्चन विचारलायस तू, कारण मला सगळ्यामध्ये पिंक दिसतोय.
पिंक, पिंक सोडून.
पिंक सोडून मग हाच एक कलर आहे ज्याच्यामध्ये पिंक नाही आहे.
अरे नाही, म्हणजे हा पिंक सोडून हा वाला, हा वाला, हा वाला की हा वाला.
मग ग्रीनवाला घे. मला पॉवर रेंजर पण ग्रीनच आवडायचं. ग्रीनवाला घे.
But I like this one.
मग मला कशाला विचारते, तोच घे ना मग.
नाही, पण तुला हा आवडला, आपण हा घे.
ठीक आहे.
मी त्याचा हा लावून जाऊ का? हा त्याचा लावून जाऊया का?
काय करते, चांगल्या घरातली मुलगी नाव खराब करायची कामं करतं, शहाणपणा करते. घे चल, स्वतःही लाथा खाईल, मलाही लाथा बसवल.
मग राहू दे, मी असंच.
गिफ्ट घेतली हिने, कमी पैसे करवले प्रमोशनच्या नावाखाली. चॅनल सर्च करते.
हे ना आपलं असंच होतं.
नाही, तसं नाही.
एम डॉट आहे ना.
आता आम्ही पावसात भिजून आलोय, खूप भिजलोय आम्ही पावसामध्ये, लिटरली रिमझिम रिमझिम. वडापावची हौस भागली, शॉपिंगची हौस भागली आणि या मॅडम बसल्यात केस बघत.
कारण की मला ना हे थोडेसे कर्ली झालेत, म्हणजे कर्ली म्हणजे थोडेसे.
तिचे केस कर्ली झालेत.
आज पहिला वॉश होता.
तुम्हाला वाटतायत का? मला तर नाही वाटत आहे, अजिबात फरक नाही दिसत आहे मला या केसांमध्ये. ठीक, डोक्यामध्ये लक्ष आहे.
माझी क्लिप सापडली.
क्लिप सापडली.
हे बघ. <laughs>
हे बघा, या मॅडमनी माझ्या जॅकेटला लावून ठेवली क्लिप आणि 3 क्लिपा नवीन विकत घेतल्यात या क्लिपाच्या नादामुळे.
असे मी 3 क्लिप घेऊन आली.
फक्त या हिच्याकडे 5 क्लिपा झाल्यात आता, म्हणजे एक क्लिप सापडत नव्हती, तिने 3 ते 4 क्लिपा घेतल्या.
वाव, माझ्याकडे आता 5 क्लिप झाल्यात गाईस.
मी छान मुद्द्यावरती आता बोलत होतो, आमचं कन्व्हर्सेशन चालू होतं.
कारण की आम्ही काल रात्री शूट नाही केलं, कारण की खूप लेट पण झाला होता आणि आम्ही शॉक मध्ये होतो ते मूवी बघून.
खूप लेट झालं होतं. आम्ही
असं कधी घरी येतो असं झालं होतं आम्हाला.
तो मूवी बघितला होता. आमचा माझ्या अंदाजे 8:30-9च्या दरम्यानचा शो होता आणि तो आम्ही बघितला. तो बघितल्याच्या नंतर अंधारात काय रिॲक्शन आहे आपली? डोक्याला हलवून टाकणारा पिक्चर होता आणि जसा कॉन्सेप्ट होता तो कॉन्सेप्टमध्ये तिचं ते काय नाव होतं का तिचं? तिचं नाव काय होतं?
तिचं नाव काय होतं? माझ्या मुलीचं नाव हे लक्षात आहे.
नाही, गंगोटी.
अच्छा, ते गोस्टचं नाव होतं ते.
गंगोटी विलन नाही, Not ghost. ती गंगोटी एक कॅरेक्टर होतं त्याच्यामध्ये. गंगोटी गोस्ट असं दाखवलं नाही, पण
डेंजरस कॅरेक्टर होतं.
लहानपणी ना माझ्यावर जारण केलं.
की ब्लॅक मॅजिक.
Black magic.
Okay, तो ब्लॅक मॅजिक ॲक्च्युली हा कॉन्सेप्ट मला हा वाटला की पिक्चर एक्झॅक्टली सुरू कसा झाला आणि त्याच्यामध्ये किती चॅप्टर्स आहेत त्या बेसिसवरती पिक्चर होता, किती स्टेजेस आहेत.
किती स्टेजेस
तुला काय वाटतं?
त्याच्यात ना एकदम लास्ट पर्यंत काय बोलतात त्याला, असं एक वर्ड आहे ना,
कोणता?
जस्ट नाही, मला वर्ड पण आठवलं, बट असं ना एकदम तुम्हाला लास्टला जाऊनच कळणार की त्याच्यात काय आहे.
थ्रिलर? मग हा, interesting suspense, interesting movie आहे.
suspense, खूप सस्पेन्स आहे.
त्याचा सस्पेन्स शेवटपर्यंत संपला नाही.
तुम्हाला सांगितलं असतं बट तुम्ही जाऊन बघा लिटरली खूप.
आणि बघा,
पण ज्याचं माइंड स्ट्रॉंग आहे, त्याचं ये दिल स्ट्रॉंग है, वही जाके देख सकता है वो मूवी.
हो, हा, ज्यांचं मनोबळ छान आहे आणि ते मानसिकरित्या फिट आहे त्यांनी जाऊन बघा.
माझी फाटली होती.
कारण रात्रीचा जर तुम्ही हा पिक्चर बघितला तर तुमची लिटरली फाटेल. आणि या पिक्चरमध्ये भरपूर काय कॉन्सेप्ट आहेत आणि आपल्या मेंटल हेल्थवरती आहे. मोस्टली मी तुम्हाला, आम्ही दोघांनी या पिक्चरमधून हे शिकलो की बोलायला पाहिजे लाईफमध्ये. प्लीज बोला, तुम्ही बोला किंवा तुमचे असे लोक
असा निवडा तुमच्या लाईफमध्ये कोणी माणूस की तुम्ही त्याला सगळंच सांगू शकाल. त्या मूवीमध्ये असं आहे एक टका टाइमला की नॉर्मल सांगूया की लॉकडाऊन होतं, ती बिचारी घरात राहून राहून खूप जास्त
एक छोटासा सीन.
जिंदगी ना एक दिस.
इमॅजिन करायला लागली होती आणि त्याच्यामुळे तिच्यासोबत खूप काही घडतं.
खूप काय घडतं.
ते मूवीमध्ये बघा.
ते मूवीमध्ये बघा.
हाच मेन कॉन्सेप्ट आहे की तुम्ही बोला, एकटं राहून आतमध्ये नका काय ठेवू, जेवढं होईल तेवढं स्पीक आउट व्हा. राग येतोय, बोला आपल्या माणसाला.
बोला, कारण बोलणे खूप इम्पॉर्टंट आहे.
आनंद होतोय, बोला, मनात नका ठेवू.
खूप इम्पॉर्टंट आहे.
ते इथं जाताना जेव्हा हे तुमच्या कंट्रोलमध्ये नाही आहे ना, तर त्या मूवी सारखं कोणाचंही होऊ शकतं, कोणाचंही.
लिटरली कोणाचं पण होऊ शकतं. तर प्लीज बोला, आपल्या जवळच्या लोकांशी बोला. आणि याच व्हिडिओ बरोबर आजचा आमचा दिवस आम्ही समाप्त करतोय. हो, आमचे मला खूप कंप्लेंट्स भेटलेत, इंस्टाग्रामवरती DM झाले की जो व्हिडिओ आहे त्याचा पिरियड खूप छोटा आहे, म्हणजे छोटा टाईमचा व्हिडिओ आहे, व्हॉइसचा पण आहे.
आणि थोडा व्हॉइस पण आमचा आहे, but it is a start.
It is start. आम्ही वर्क करतो धीरे धीरे, कारण आम्ही मोस्टली एडिटिंगवरती शिकतो, एडिटिंगवरती खूप काही गोष्टी शिकतो. तर त्याच्याबद्दल आम्ही कॉन्टेंट बनवेल, नक्की बनवेल आणि तुमच्यासाठी याच्यावरती नक्की टाकेल. तर त्याच्यासाठी मंडळींनो आणि मंडळींनो प्लीज,
मंडळांना नसतं, फक्त मंडळी.
सॉरी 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 हा, ओके, ते नाही, म्हणजे ते आमचं असतं ना गाईज, बशीज, वासरं, तसं.
सॉरी guys, तुम्हाला नव्हतं ते.
तो मित्रांनो प्लीज सबस्क्राईब करा आमचा चॅनल, लाईक करा, शेअर करा. आणि जर तुम्हाला आमच्या याच्यातला कोणता पण पार्ट आवडला असेल तर तो पार्टला पुन्हा एकदा बघा आणि आम्हाला सांगा की याच्यावरती कोणते रिॲक्शन तुम्हाला मस्त वाटले.
आणि आम्ही काय बेटर अजून याच्यामध्ये करू शकतो, कसं होईल अजून आमचं चॅनल ग्रो, कमेंट करा गाईस.
कमेंट करा, बोला आमच्याबरोबर. आम्ही नवीन नवीन कॉन्टेंटवरती घेऊन येतो व्हिडिओ. आणि प्लीज शेअर करा, सबस्क्राईब करा, घरातल्यांचे मोबाईल घ्या आणि त्याच्यातून सबस्क्राईब करा.
भोवतालच्या वातावरणातील आत्म्यांनो, आम्ही तुम्हाला इथे उपस्थित राहण्यासाठी आवाहन करतो आहोत. तुम्ही या.
पण चांगला दाखला मिळणार नाही.